संजय राऊत यांच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचा पी आर कार्ड नाही. संजय राऊत यांचा अभ्यास कमी आहे. महाराष्ट्रात त्यांची जहागीरदारी नाही. महाराष्ट्रात तिसरा पर्याय मजबूतीनं देऊ आणि महाशक्तीचा राज्यात मुख्यमंत्री दिसेल. आमची महाशक्ती पुऱ्या देशात आदर्श ठरेल असे हे राज्य उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देणार.
संजय राऊतचा काही पी आर कार्ड नाही आहे महाराष्ट्राचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे.
ये रोड
संजय राऊतनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हो, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उमेदवार देणार का?
बिलकुल, ते काही मला वाटते तोफखा थोडे आहे, सगळ्यांच्या समोर उमेदवार राहील, मजबूतीनं राहील.
किती उमेदवार असतील महाराष्ट्रात महाशक्तीचे?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
अमरावतीमध्ये जर पाहायला गेलं तर तुमचा आमदार रवी राणा सातत्याने तुमचा विरोध असतो. अमरावती याच्या विरोधात तुमचा.
नको तिथं भलकोणता विषय आणण्यात काही अर्थ नाही आहे.
जरांगेचे आंदोलन.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.